शास्त्रीनगर मैदानावर शुक्रवारी रात्री झालेल्या उपांत्य सामन्यात मेरीवेदर स्पोर्टला हरवून किरण तात्या आर्मी संघानं अंतिम फेरीत प्रवेश केला. या संघाची गाठ दुसऱ्या उपांत्य सामन्यात अनिल पाटोळे संघाशी पडली. अंतिम सामन्यात किरण तात्या आर्मी संघ विजेता ठरला. मान्यवरांच्या हस्ते या संघाला रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. Kolhapur आतील सागरमाळ क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं शास्त्रीनगर मैदानावर forty plus senior premier league cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. चार दिवस सुरू असलेल्या या स्पर्धेत शुक्रवारी संध्याकाळी दोन उपांत्य सामने झाले. पहिला उपांत्य सामना मेरीवेदर फोर्स आणि किरण तात्या आर्मी संघात झाला. प्रथम फलंदाजी करताना मेरीवेदर स्पोर्ट्स संघानं सात षटकात सात बाद पंचावन्न धावा केल्या, तर किरण तात्या आर्मी संघानं बिनबाद एकोणसाठ धावा करत अंतिम फेरीत प्रवेश केला. दुसऱ्या उपांत्य सामन्यात स्वर्गीय अनिल पाटोळे स्पोर्ट्स संघानं सात षटकात सहा बाद सत्तेचाळीस धावा केल्या. त्यानंतर मैदानात उतरलेल्या सनराईज स्पोर्ट्स संघानं सात षटकात पाच बाद सत्तेचाळीस धावा केल्या. दोन्ही संघांची धावसंख्या बरोबर झाल्यामुळं हा सामना सुपर ओव्हरवर खेळवण्यात आला. त्यावेळी सनराईज स्पोर्ट्सनं एक षटकात चार धावा केल्या, तर अनिल पाटोळे संघानं हे आव्हान तीन चेंडूत पूर्ण केलं. अंतिम सामन्यात किरण तात्या आर्मी संघानं सहा षटकात चार बाद एकोणसत्तर धावा केल्या. त्यानंतर स्वर्गीय अनिल पाटोळे संघाला पाच बाद अडतीस धावा करता आल्या. त्यामुळं किरण तात्या आर्मी संघानं Kolhapur सिनियर प्रीमियर लीग स्पर्धेचा चषक पटकावला. शिवाजी खांडेकर यांना सामनावीर आणि मालिकावीरचा बहुमान मिळाला, तर रवी पाटील यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून सन्मानित करण्यात आलं. यावेळी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, भाजपचे महेश जाधव, राजदीप भोसले, प्रवीण सोनवणे, रवींद्र जांभळी, आसिफ कुडचीकर, डॉक्टर अभिजित कोराणे, महेंद्र चव्हाण, राजाराम कोंडेकर, काकासाहेब पाटील, किरण खतकर, प्रवीण सप्रे, राहुल संकपाळ यांची उपस्थिती होती.